महाराष्ट्रात बंदी असलेल्या मांगूर माशाची पैदास केल्याप्रकरणात पालघर मत्स्य विभागाने मोठी कारवाई केली आहे. डहाणू तालुक्यातील वाघाडी येथे मांगूर माशाचं उत्पन्न घेणाऱ्या एका विरोधात कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत मत्स्य विभागाने हजारो किलो मांगूर मासे जमिनीत गाडून नष्ट केले आहेत. पालघर जिल्हा मत्स्य विभागाचे अधिकारी दिनेश पाटील यांनी ही कारवाई केली असून या कारवाईनंतर अवैधरित्या मांगूर माशाचं बीज तयार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मांगूर मासा हा पर्यावरणास आणि मानवी शरीरास हानिकारक असल्याने महाराष्ट्र राज्य मत्स्य विभागाकडून या माशांच्या पैदाशीवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र ग्रामीण भागात अवैधरित्या याची पैदास केली जात असून अशा पद्धतीने अवैधरित्या मत्स्यपालन करणाऱ्यांना पाठीशी घातलं जाणार नाही, असा इशारा यावेळी मत्स्य अधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.